नमस्कार. आजची सुरुवात एका खरं तर धक्कादायक बातमीने करूया. मुंबईतले एका पोलीस कर्मचाऱ्याला सायबर फसवणुकीचा कसा फटका बसलाय याबद्दल बोलूया.
हो, म्हणजे हे प्रकरण खूपच गंभीर आहे.
अगदी. आज आपण वर्सोवा पोलीस स्टेशनमधल्या एका 39 वर्षीय हवालदारासोबत जे घडलं त्या सायबर गुन्ह्याचं विश्लेषण करणार आहोत.
फक्त बँक खात्यातून पैसे जाणं इतकंच नाहीये हे.
नाही नाही, त्यांच्या नकळत त्यांच्या नावावर कर्जसुद्धा काढण्यात आलं. आपल्याकडे जी माहिती आहे त्यातून म्हणजे हे सायबर गुन्हेगार कसे काम करतात आणि त्याचे परिणाम किती भयंकर असू शकतात हे जरा समजून घेऊया.
बरोबर.
तर या सगळ्याची सुरुवात होते 5 ऑगस्टला. हवालदार जाधव यांना त्यांच्या HDFC बँकेच्या खात्यातून ₹11,702 काढल्याचा एक SMS आला, साधा SMS.
Okay, म्हणजे अगदी सुरुवातीला त्यांना काय वाटलं असेल?
तेच तर, आता पोलीस खात्यात असल्यामुळे त्यांना अशा गोष्टींची कल्पना असणारच. पण सुरुवातीला त्यांना वाटलं असेल, अरे बँकेची चूक असेल किंवा काय.
किंवा फार तर एखादी छोटी ऑनलाईन चोरी असेल.
हो.
अगदी. त्यांनी विचार केला असेल की बँकेत जाऊन विचारूया काय झाले नक्की.
पण बँकेत गेल्यावर धक्का बसला असेल ना त्यांना?
हो ना. जेव्हा ते बँकेत चौकशीसाठी पोहोचले तेव्हा त्यांना जो धक्का बसला त्याची त्यांनी कल्पना पण केली नसेल.
काय सांगितलं बँकेत?
बँकेतल्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की हे प्रकरण फक्त 11,702चं नाहीये. त्यांच्या बँक खात्याची माहिती वापरून सायबर गुन्हेगारांनी चक्क त्यांच्या नावावर 1.3 लाखांची दोन वेगवेगळी ग्राहक कर्ज घेतली होती, कन्झ्युमर लोन्स.
अरे बापरे, 1.3 लॅक, आणि तेही त्यांच्या नकळत.
हो, हे ऐकून खरंच धक्का बसतो. पण इथे गोष्ट महत्वाची आहे जी या गुन्हेगारांच्या, म्हणजे काय म्हणतात त्याला, कार्यपद्धतीवर प्रकाश टाकते.
काय?
ही जी कर्जाची रक्कम होती ना, ती त्यांनी थेट रोख स्वरूपात नाही काढली.
मग?
त्या पैशातून महागडे मोबाईल फोन्स विकत घेण्यात आले.
Mobile phones? पण असं का? म्हणजे थेट पैसे का नाही काढले?
हाच तर मुद्दा आहे, ही त्यांच्या पद्धतीचा भाग आहे. थेट पैसे काढले किंवा ट्रान्सफर केले तर ते ट्रेस होण्याची शक्यता जास्त असते, बरोबर?
बरोबर.
त्याऐवजी काय करायचं तर कर्ज घेतलेल्या पैशातून वस्तू घ्यायच्या, विशेषतः इलेक्ट्रॉनिक्स वस्तू, जसं की मोबाईल, ज्यांची बाजारात लगेच चांगली किंमत मिळते. आणि मग त्या वस्तू विकून त्याचे पैसे मिळवायचे. यामुळे होतं काय की पैशांचा माग काढणं पोलिसांसाठी किंवा तपास यंत्रणांसाठी अधिक अवघड होऊन बसतं.
म्हणजे फसवणुकीच्या पैशांचं एक प्रकारे मनी लॉन्ड्रिंग.
अगदी तसं म्हणायला हरकत नाही. हा एक सोपा मार्ग आहे त्यांच्यासाठी.
अच्छा, म्हणजे हा पूर्ण विचारपूर्वक केलेला कट होता. पण मग जाधव यांच्या खात्याचं नक्की काय झालं? म्हणजे सुरुवातीला 11,000 गेले, मग 1.3 लाखांचं कर्ज.
आणि इथेच परिस्थिती आणखी गंभीर झाली जेव्हा त्यांनी आपल्या खात्याचं सविस्तर स्टेटमेंट बघितलं.
तेव्हा त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली असेल. हे कर्ज, काढलेले पैसे आणि बाकीचे व्यवहार धरून त्यांच्या खात्यात चक्क ₹9.6 लाख निगेटिव्ह बॅलन्स दिसत होती.
9.6 लाख निगेटिव्ह बॅलन्स म्हणजे नक्की काय? खात्यात 0 रुपये नव्हते, उलट ते बँकेला इतके पैसे देणं लागत होते.
अगदी बरोबर. निगेटिव्ह बॅलन्स म्हणजे खात्यातली शिल्लक शून्याच्या खाली गेली.
अरे देवा!
म्हणजे केवळ खात्यातले पैसे गेले नाहीत, तर त्या व्यक्तीवर बँकेचं एवढं मोठं देणं तयार झालं.
बापरे! म्हणजे एका साध्या SMS पासून सुरू झालेली घटना एका पोलीस कर्मचाऱ्याला थेट लाखो रुपयांच्या कर्जात बुडवून गेली.
हो, हे प्रकरण म्हणजे सायबर गुन्हेगारांच्या वाढत्या धोकादायक पद्धती आणि त्यांची पोहोच कुठवर आहे हे स्पष्ट करतं.
हे खरंच खूप चिंताजनक आहे. विशेषतः म्हणजे कायद्याची अंमलबजावणी करणाऱ्या व्यक्तीसोबतच असं घडलं.
बरोबर.
त्यामुळे सायबर सुरक्षेचा प्रश्न किती गंभीर आहे हे पुन्हा एकदा समोर येत आहे.
याचा अर्थ असा की कोणीही कितीही सावध असलं तरी बळी पडू शकतं.
खरंय. आणि सगळ्यात मोठा प्रश्न हा आहे की गुन्हेगारांनी त्यांची वैयक्तिक आणि बँकेची इतकी महत्वाची माहिती मिळवली कशी?
तोच तर कळीचा मुद्दा आहे. त्याचा तपास अजून सुरू आहे, पण हे गूढ महत्वाचं आहे.
नक्कीच.
या घटनेतून हे स्पष्ट होतं की सायबर गुन्हेगार सतत नवीन मार्ग शोधत आहेत. पोलीस दलातील व्यक्ती, जी एरवी सामान्य नागरिकांपेक्षा अधिक जागरूक असण्याची आपण अपेक्षा करतो, ती व्यक्तीसुद्धा जर बळी ठरत असेल, तर सामान्य माणसाने किती जास्त काळजी घ्यायला हवी याचा विचार करायला हवा.
हो. बरोबर आहे. या गुन्ह्याचा तपास पूर्ण झाल्यावर कदाचित अजून काही गोष्टी समोर येतील की नक्की कोणती पद्धत वापरली गेली.
हो, पण तोपर्यंत या घटनेने आपल्या सगळ्यांसमोर एक मोठा प्रश्न उभा केला आहे.
तो कोणता?
आपली आर्थिक ओळख, आपली बँक खाती, आपली वैयक्तिक माहिती या सगळ्या गोष्टी ऑनलाईन जगात सुरक्षित ठेवण्यासाठी आपण जे उपाय वापरतो ते खरंच पुरेसे आहेत का? की बदलत्या काळानुसार आणि गुन्हेगारांच्या बदलत्या पद्धतींनुसार आपल्याला आणखी काहीतरी वेगळं, आणखी प्रभावी सुरक्षा उपायांची गरज आहे, यावर विचार करणं खरंच आवश्यक आहे.